सध्या मोबाईलचं युग सुरू आहे. या युगात मोबाईल जवळ नसेल तर काही जणांचा जीव कासावीस होतो. सोशल मीडियामुळं तर सगळं जग मुठीत आलंय. असं असलं तरी याच मोबाईलमुळं आणि खास करून सोशल मीडियामुळं उरलेल्या कुटुंब व्यवस्थेला देखील हादरे बसू लागलेत. नवरा बायकोमध्ये खटके उडत आहेत. महिला अत्याचाराच्या विरोधात लढणाऱ्या goa राज्य महिला आयोगानं केलेल्या पाहणीतून ही बाब समोर आली आहे. आयोगाच्या अध्यक्ष रंजिता पै यांनी ही माहिती दिली आहे. 6 मार्च 2023 रोजी रंजिता पै यांची goa महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी आयोगाचा ताबा घेतला तेव्हा 322 प्रकरणं प्रलंबित होती. त्यानंतर मार्च 2025पर्यंत त्यात आणखी 210 प्रकरणांची वाढ झाली. म्हणजे एकूण 532 प्रकरणं नोंदवण्यात आली. यातली जुनी आणि नवी मिळून 368 प्रकरणं निकाली काढण्यात आल्याची माहिती रंजिता पै यांनी दिली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा महिला आयोगाकडे येणाऱ्या प्रकरणांमध्ये घट झाली आहे. सद्यस्थितीत महिन्याला सरासरी 15 प्रकरणं आयोगाकडे येत असतात. त्यातली सर्वाधिक प्रकरणं घरगुती हिंसाचाराची असतात. घरगुती कारणांसह इतर काही कारणांमुळं पती आणि सासरच्या मंडळींकडून महिलांवर अत्याचार केले जात असल्याचं समोर येतंय. यात सध्या मोबाईलचा देखील समावेश झाला आहे. गेल्या काही महिन्यातील प्रकरणामधून मोबाईल हे पती पत्नीच्या भांडणाचं मुख्य कारण बनत असल्याचं दिसून येतंय, असं पै यांनी म्हटलंय. दरम्यान आत्तापर्यंत देशभरातून आलेल्या विविध अहवालांमधून मोबाईलचा अतिवापर आणि सोशल मीडियामुळं पती पत्नीमध्ये भांडणं वाढू लागल्याचं नमूद करण्यात आलंय. चॅटिंग, मेसेजिंग आणि सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्यामुळं दोघांमध्ये संशयाची भावना निर्माण होते आणि वाद वाढतात. जुन्या मित्रमैत्रिणींशी संवाद साधणं, नातेवाईकांशी आवश्यकतेपेक्षा जास्त संपर्क ठेवणं यांमुळं पती पत्नींमध्ये संशयाची भावना बळावत चालली आहे. मोबाईलचा अतिवापर केल्यामुळं पती पत्नीला एकमेकांबरोबर बोलण्यासाठी किंवा एकत्र येण्यासाठी वेळ मिळत नाहीये. पत्नी किंवा पती त्यांच्या जोडीदाराच्या मोबाईलवर चॅटिंग किंवा मेसेज बघतात आणि तेव्हा संशयाची भावना वाढू लागते आणि भांडणं होतात. रात्री उशिरापर्यंत चॅटिंग केल्यामुळं झोप कमी होते आणि त्यामुळं राग आणि भांडणं वाढू लागतात. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामच्या अतिवापरामुळं दोघंही आपल्याच विश्वात मग्न असतात. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळं नवरा बायकोतील संवाद संपल्याचं दिसून येतंय. पूर्वीसारख्या गप्पा गोष्टी आता होत नाहीयेत, अशी कारणं विविध अहवालात नमूद करण्यात आली आहेत. म्हणूनच सायंकाळी आणि रात्री सोशल मीडियापासून दूर राहून नवरा बायकोनं एकमेकांशी मनमोकळ्या गप्पा गोष्टी करणं आवश्यक असल्याचा सल्ला तज्ज्ञ मंडळींकडून दिला जातोय. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.